जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.
कार्यरत असणाऱ्या सरिता किरण कुंभार या पश्चिम महाराष्ट्रात आरपीआय महिला आघाडीच्या माध्यमातून आठवले साहेबांचं नेतृत्व मजबूत करून महिलांना न्याय देण्याचं काम करतील असा विश्वास आरपीआय महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशिकलाताई वाघमारे यांनी काळेपडळ येथे बोलताना व्यक्त केलाय. पश्चिम महाराष्ट्रात आरपीआय महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या सरिता कुंभार यांची शशिकलाताई वाघमारे यांनी नुकतीच नियुक्ती केली आहे. हौसाबाई बंडू आठवले निराधार महिला वृद्धाश्रमाच्या प्रांगणात झालेल्या आरपीआय महिला आघाडीच्या बैठकीत शशिकलाताई वाघमारे यांनी सरिता कुंभार यांना नियुक्तीचं पत्र दिलंय. यावेळी आरपीआयच्या महिला आघाडीच्या रिपाई खडकवासला मतदारसंघाच्या अध्यक्षा प्रभाताई कांबळे, रिपाईच्या सरिताताई सोनवणे, छायाताई बोरुडे, आश्रमच्या राणीताई राकेश वाघमारे, मनीषा शिंदे, संजीवनी सुरवसे, ज्योती आदक, संगीता बोराटे, रेणुका भालेराव, वर्षा लोखंडे, सोनू जगधणे, सारिका दौंडकर, पूनम सूर्यवंशी, शिल्पाताई सपकाळ, पंचशीला गायकवाड, अर्चना चांदणे, प्रिया साळवे, प्रीती गायकवाड, अनुराधा कांबळे, भारती पाटीदार, दीपा शेख यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नामदार रामदासजी आठवले साहेबांचे आणि शशिकलाताई वाघमारे यांचं नेतृत्व तळागाळात बळकट करून महिलांच्या आरोग्याची जपवणूक होण्यासाठी जास्तीत जास्त वैद्यकीय उपक्रम आयोजित करून महिला कार्यकर्ते आरपीआयमध्ये आणणार असून गोरगरीब जनतेच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी पुढाकार घेणार आणि महिलांचा विकास करणार, आंदोलने करणार, अन्यायाविरुद्ध लढणार, सीमाताई आठवले, शशिकलाताई वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचं यावेळी सरिता कुंभार यांनी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी सरिता किरण कुंभार. माझा मेडिकलचा बिझनेस आहे. मी शशिकलाताई वाघमारे, सीमाताई आठवले आणि रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली पक्षात प्रवेश केलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये मी प्रवेश केला आहे अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, गोरगरिबांचे काय असेल सहकार्य करण्यासाठी. तुमचा प्रेम आणि आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू देत. आता सध्या महिला कुठल्याही नाही आहेत. या परिस्थितीला महिला कुठल्याही क्षेत्रात सुरक्षित नाही आहेत. तर महिलांना सुरक्षित वाटण्यासाठी आपण प्रेरणा देणारे, आपण प्रत्येक ठिकाणी गोरगरिबांशी मदत करणारे, कोणावरती अन्याय होणार आहे त्याच्यावरती आपण आंदोलन करू, एकत्र येऊ आणि प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येकाला सहकार्य करून महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
ताईंच्याबद्दल माहिती सांगायची, ताई मेडिकल वगैरे चालवतात. हे आज रिपब्लिकन पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचा प्रवेश केलेला आहे महिलांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांना पदं देतो. ताई बारामती या गावामध्ये राहत आहे आणि त्यांचं माहेर आपल्या हडपसर कोंढवा इथे आहे ताईंचं.
ताईंना जबाबदारी दिलेली आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष म्हणून पद दिलेलं आहे की तिचं कर्तव्य आहे. तिच्या ज्या महिलांच्या आम्ही बघतो तिला की कमीत कमी 2-3 वर्षे ती पक्षामध्ये माझ्या संगत काम करते आणि काम करताना नंतर ती स्वतः ह्या पदासाठी चांगली आहे म्हणून मी त्यांना यांना पद दिलेलं आहे.
वाघमारे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले वृद्धाश्रमाच्या वतीने आज सरिताताई कुंभार यांचं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन करते.
आहेत. महाराष्ट्रावर त्या पुणे शहरावर पण होत्या आमच्याबरोबर 5 वर्ष. आम्हाला प्रत्येक वेळेस त्यांनी मार्गदर्शन व्यवस्थित पद्धतीत केलं. प्रत्येकाच्या समस्या त्यांनी व्यवस्थित पार सोडवून घेतलेल्या आहेत आणि जे त्यांनी काम धडाडीचं केलं आणि त्या एक चांगल्या प्रमाणिक कार्यकर्त्या आहेत आणि महाराष्ट्रावर त्या पोचल्या. खरंच त्यांचं अभिनंदन आहे की अशा रणरागिणी वाघिणी आणि तळागाळातून काम करणाऱ्या, आम्हाला समजून घेणाऱ्या आणि त्यांच्या बरोबरीला आम्हाला काम करण्याची संधी देणाऱ्या आमच्या लाडक्या वाघिणी रागिणी शशिकलाताई वाघमारे ह्या विचार करूनच आत्ता कुंभारताईंना त्यांनी पद दिलं आहे आणि मलाही पद देताना त्यांनी विचार करून दिलं आणि खरोखर त्यांच्याबरोबर काम करायला आम्हाला खूप आवडतं आणि त्या खूप काम व्यवस्थित पद्धतीत करतात. एवढ्याच त्यांच्याबद्दल मी सांगू शकते. आणि
मी संगीता विशाल बोराडे, स्वराज्य पोलीस मित्र संघटने पुणे जिल्हा अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सौ शशिकलाताई वाघमारे यांनी आमच्या महिला बोलवल्या आहेत आणि सगळ्या महिला आमच्या RPIमध्ये प्रवेश पण घेणार आहेत. पण शशिकलाताईंनी दिल्यावरती त्या घेणार आहे 100%. शशिकलाताईचं काम खूप भारी आहे, आम्ही लहानपणापासून त्यांना ओळखतो आणि आता त्यांनी पश्चिम महाराष्ट्र कुठलं पश्चिम महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पद दिलेलं आहे ताईला, सरिता ताईंना. आणि सरिता ताई खूप चांगले काम करतील आणि खूप सारे महिला सोबत घेऊन त्या RPIमध्ये जातील ही आम्हाला अपेक्षा आहे. जय भीम.
ताई किरण कुंभार यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी आता आमच्या ताई आहे शशिकलाताई वाघमारे यांचे हात बळकट करण्यासाठी ताईंना नवीन पद देण्यात आलेलं आहे. रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे ताईंचा, कुंभार ताईंचा. पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.